वेगवेगळ्या कलरच्या सुगंधित कापुराच्या वाती कशा बनवायच्या त्या आज आपण बघत आहोत. एक एका वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये दोन ते तीन कापराच्या वड्या या पद्धतीने त्याचा हाताने कुस्करून या दुधामध्ये मिक्स केल्या, चमच्याने व्यवस्थित हलवून घेतलं. आता अजून दोन वाट्या घेतल्या आहे छोट्या छोट्या. आता त्या दोन्ही वाट्यांमध्ये हे दूध टाकलेलं आहे आणि त्या वाटीतही म्हणजे तीन वाट्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे. आता एका वाटीमध्ये हळद टाकायची, एका वाटीत कुंकू टाकलं आणि एका वाटीत चंदनयुक्त सुगंधित असं अष्टगंध टाकला. ते व्यवस्थित असं हलवून घेतलं. आता हे तिन्ही व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. एकदम दुधाचा आणि कापुराचा आणि हे चंदनयुक्त अष्टगंध टाकल्यामुळे एकदम छान असा सुगंध येत आहे. आता फुलवाती बनवण्याची एकदम सोपी पद्धत, कोणीही या फुलवाती बनवू शकतं. आता कॉटन घेतलेला आहे, त्याचा पिंजून घेतला म्हणजे बी काढून घेतलं आणि त्याचं असं गोल असं बनवून बोटाने एका बोटाने खाली दाबून आणि वरती थोडासा भाग काढून ही वात बनवलेली आहे एकदम गोल. आता थोडंसं कुंकाचं कुंकामध्ये दूध कालवलं होतं त्याचं बोट घेऊन त्यांनी या पद्धतीने लावून घ्यायचं. एक वात कुंकवाची, एक वात अष्टगंधाची, एक वात हळदीची अशा वाती बनवल्या आहे. किंवा आपल्याला जेवढ्या लाल वाती बनवायच्या तेवढ्या आधी बनवून घ्यायच्या, जेवढ्या पिवळ्या वाती बनवायच्या तेवढ्या बनवून घ्यायच्या आणि जेवढ्या अष्टगंधाच्या वाती बनवायच्या तेवढ्या बनवून घ्यायच्या. किंवा एक एक बनवत असलं तर कुंकाची बनवली तर हात पुसून घ्यायचा. या पद्धतीने तिन्ही वाती या ठिकाणी बनवलेल्या आहे. पण वेगवेगळ्या वाती बनवताना हात पुसून घ्यायचा किंवा स्वच्छ धुवून घ्यायचा. या पद्धतीने आपल्या सगळ्या वाती बनवून झाल्या. एकदम छान दिसत आहे या वाती वेगवेगळ्या कलरच्या. आता घटस्थापनेसाठी अखंड दिवा आपला विझू नये म्हणून वात कशी बनवायची तेही आपण बघू. सगळ्यात आधी आपण ज्या फुल सुगंधित फुलवाती बनवल्या त्याचा एक दिवा, तुपातला दिवा लावलेला आहे. एकदम छान असा सुगंध येत आहे. या पद्धतीने आपल्या फुलवाती बनवून झाल्या. आता या ठिकाणी आपला असा हा तळणीसाठी आपण जो झागा घेतो तो घ्यायचा आहे अखंड वात बनवण्यासाठी. आता हा जो धागा आहे पंचरंगी धागा तो घेतलेला आहे. कापसाची वात बनवण्यापेक्षा या धाग्याची, कॉटनच्या धाग्याची वात बनवली की जास्त फूल किंवा जी कोजळी ती दिव्याला ती येत नाही आणि आपला दिवाही विझत नाही. आता ही वात अखंड वात मोठी बनवावी लागते, त्याला दो दोन एका जणांची मदत लागते. आता ती मदत न घेता आपण ह्या झागाच्या साहाय्याने वात कशी बनवायची ते बघू. आता हा कॉटनचा धागा घेतलेला आहे, त्याची फक्त एकच गाठ या जाळीला द्यायची आहे, म्हणजे सहज सुटल्या जाईन अशी गाठ देऊन घ्यायची आणि सव्वा हात असा हा धागा काढून घ्यायचा. सव्वा हात धागा मोजून घेतला की हा धागा एका हाताने, दोन्ही हाताने आपल्याला असा त्याला पॅक असा बनवता येतो. म्हणजे एका हातात घ्यायचा, दोन्ही हाताने आपण जशी कापसाची वात बनवतो त्या पद्धतीने या पद्धतीने ती बनवून घ्यायची वात घट्ट अशी. मी अजून घट्ट बनवते म्हणजे आपली वात एकदम न विझता तेवत असती. आता ही गाठ सोडून घ्यायची आहे. जी आपण एक धागा एका हातात तसाच ठेवायचा म्हणजे, आणि पुन्हा डबल अशी वात बनवायची डबल याची. आता या पद्धतीने पिळा घातला की ही जी गाठण आहे ती सोडून घ्यायची आहे. या पद्धतीने एकदम छान अशी अखंड वात बनवून झालेली आहे आणि ही गाठण सोडून घ्यायची. गोळा झाली तरी काही अडचण नाही, असं वडलं की ही वात पुन्हा जशाच्या तशी होती. फक्त कडाला एक गाठण देऊन घेतली. या पद्धतीने आपली अखंड वात अशी बनवून झाली.
अखंड दिव्यासाठी शक्य असल्यास याच कॉटनच्या पंचरंगी धाग्याची वात केली. आता याला सुगंधित बनवण्यासाठी आपण जे काप दूध के बनवलं होतं ते.